buldhana जिल्ह्यात ह्युमनी अळीचा प्रादुर्भाव झाला असून चिखली तालुक्यात ह्युमनी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. मेरा खुर्द शिवारातील जवळपास दीडशे ते एकशे पंच्याहत्तर एकर शेतीवरील सोयाबीन पिकावर ह्युमनी अळीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांनी हतबल होऊन शेत वखरण्यास सुरुवात केल्याचं दुर्दैवी चित्र आहे. मेरा खुर्द येथील शेतकरी भानुदास शंकर काळे यांनी दहा एकर शेत जमिनीत पेरलेल्या सोयाबीन पिकावर ह्युमनी अळीने आक्रमण करून संपूर्ण सोयाबीन पिकाचं अतोनात नुकसान झाले. त्यामुळे हतबल झालेल्या शेतकऱ्याने दहा एकरातील सोयाबीन ट्रॅक्टरद्वारे वखरावी लागली आहे. तर परिसरातील दीडशे ते एकशे पंच्याहत्तर एकर शेतीवरील शेतकऱ्यांनी सुद्धा सोयाबीन ट्रॅक्टरद्वारे वखरावली असून दुबार पेरणीसाठी शासनाने आर्थिक मदत करून ह्युमनी अळीचा प्रादुर्भाव कसा रोखता येईल यावर प्रशासनाने प्रयत्न करावे अशी मागणी पीडित शेतकऱ्यांनी केली आहे.
सांगा.
भानदास काळे. दहा एकर वखरलं, आठ सत्तर हजार रुपये खर्च आला त्याला.
तुम्ही विचारा प्रश्न.
आता पुढचा जर पेरायचा आणखीन तर त्याला साठ सत्तर हजार रुपये आता मी आणू कुठून आणि काय करू?
कशामुळे वखरावं लागलं तुम्हाला?
हं, ती शेणाळी हुमणी आली, हुमणी आली.
हुमणी आळी.
आता सध्या तुरत वावरात आहेत लगे हुमणी आली, त्याच्यामुळं ते वखरलं दहा एकर.
किती एकर होतं? बर.
आतापर्यंत कोणी अधिकारी आलं होतं का तपासायला, पंचनामा करायला?
नाही नाही, अजून कोणीच नाही आलं बरं. पाहिलं फक्त एक मॅडम बाई आली फक्त, तिनं ते नाव मांडून घेतलं आणि ती गेली फक्त.
बरं.
बाकी अजून कोणीच नाही आलं.
वावर पाहायला तुमचं कोणी आलं?
नाही नाही, कोणीच नाही, कोणीच नाही लगे, फक्त तुम्हीच आले.
रोल.
आम्ही मेरा खुर्द येथील रहिवासी असून शेतकरी कुटुंबातले असतो. आज या मेरा खुर्दमध्ये जवळपास दीडशे ते पावणे दोनशे एकर शेत हे हुमणी आळी या प्रादुर्भावामुळे या ठिकाणी वखरून त्याचं नुकसान भरपूर प्रमाणात झालेलं असतानासुद्धा अजूनही प्रशासनाची कोणची मदत किंवा सहकार्य आम्हाला या ठिकाणी मिळत नाही. याची जबाबदारी प्रशासनाची आहे, परंतु या ठिकाणी जे नुकसान झालेलं आहे प्रति एकर आजच्या ठिकाणी आज हे माझ्या बाजूला भानदास शंकर काळे म्हणून हे शेतकरी या ठिकाणी आहे. आज त्यांनी मीडियासमोर एक दहा एकर शेत त्यांच्यासमोर या ठिकाणी वखरलेलं असून त्यांचा दहा एकरचा खर्च पेरण्याचा हा जवळपास साधारण ते सत्तर ते ऐंशी हजार रुपये झालेला असून आता यापुढे पेरण्यासाठी त्या माणसाच्या खिशात एक दमडीही नाही. याचे सरकारनं आणि सर्व प्रशासनानं एक जबाबदारी घेऊन आणि एक आपल्या कुटुंबातला जबाबदार व्यक्ती म्हणून त्याला आणि आमच्या गावाला आणि होणाऱ्या या हुमणी आळीला या प्रादुर्भावाला कसं रोखता येईल याचं सर्व नियंत्रण या शासनानं करावं अशी शासनाला आमच्या दोघांचीही हात जोडून विनंती आहे.
Loknayak news.